सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
भरत हरिबा सकपाळ महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित. राष्ट्रीय एकात्मता गौरव संमेलन ठाणे यांच्याकडून महाराष्ट्रातील महनीय व्यक्तींचा व संस्थांचा सन्मान करून दिली गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुवंदना. 21 जुलै 2024 रोजी ठाणे येथे माननीय श्री भरत हरिबा सकपाळ, मुंबई गोरेगाव उपशाखा प्रमुख, राज्य गुणवंत कामगार पुरस्कार विजेते, महाराष्ट्र शासन तसेच राज्य गुणवंत कामगार असोसिएशन ठाणे जिल्हा अध्यक्ष यांना राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. ते समाज क्षेत्रात आणि इतर विविध क्षेत्रात उत्तुंग यशस्वी संपादन करून राष्ट्रहितासाठी गेली अनेक वर्ष अवलोकन कार्य करण्याची प्रेरणा व उद्दंड शक्ती समाजाला देत आहेत. म्हणून त्यांना मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच त्यांना प्रमाणपत्र गौरवपूर्वक प्रदान करण्यात येत आहे. हिंदी चित्रपट सुप्रसिद्ध अभिनेते जाकीर खान व अभिनेते सुनील गवस यांच्या हस्ते तसेच समाजसेवक अध्यक्ष दिनेश उघडे, चित्रपट निर्मिती उद्योजिका ठाणे सौ नेहा पुरी, तसेच राष्ट्रीय सचिव रिपाई आठवले गट सुरेशदादा बार्किंग व अध्यक्ष माजी सैनिक डॉक्टर भाऊराव तायडे, संचालक डॉक्टर खरात या मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराने गौरवण्यात आले. तसेच भरत हरिबा सकपाळ यांचे जन्मगाव वेंगळे, तापोळा, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा येथील ही सामाजिक व्यक्ती कामगार क्षेत्रातील कामगारांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी सदैव तत्पर तसेच त्यांना अनेक पुरस्कार मिळाल्यामुळे दिंडोशी पोलीस ठाणे मुंबई येथे 26 जानेवारी 2024 या दिवशी वरिष्ठ पोलीस निरीक्षक व इतर पोलीस निरीक्षक, सर्व अधिकारी कर्मचारी या सर्वांच्या वतीने मोठ्या उत्साहात सत्कार करण्यात आला.
विनंती आहे. पुढचे पुरस्कर्ते आहेत सन्माननीय भारत सकपाळ. पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रातला हा पुरस्कार सर्व क्षेत्रातील कामगारांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सदैव तत्पर, स्वतःच्या आस्थापनामध्ये जबाबदार घटक म्हणून त्यांनी बजावलेल्या कामगिरीच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाचा त्यांना राज्य गुणवंत कामगार कल्याण पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि नागरिकांच्या विविध समस्या आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव, गरजूंना अन्नधान्याचे वाटप इत्यादी सामाजिक कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे सन्माननीय भारत सकपाळ यांना आपण इथे सन्मानित करत आहोत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.